नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 19 डिसेंबर 2023. आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव काय आहे तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे जिंतूर, अवकाळी आहे 79 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4740 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाळी आहे 1121 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4900 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4650 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाळी आहे 3869 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4805 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4690 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाळी आहे 743 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4780 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4660 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाळी आहे 225 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाळी आहे 3000 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4780 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4670 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, अवकाळी आहे 17 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4725 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4700 रुपये प्रति क्विंटल. ही त्याची सोयाबीन भावाची रेंज. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 4700 4800 सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. 101 लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, फक्त या व्हिडिओवर लवकरात लवकर पूर्ण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.